राधे कृष्ण राधे कृष्ण. आज कृष्णाची भेट होणार. मनाचा सगळा ओढा कृष्णाकडे लागलेला आहे, पण कृष्ण भेटणार तर वृंदावनमध्ये नाही, त्या मथुरेमध्ये नाही, त्या गोकुळामध्ये नाही, त्या गोवर्धनमध्ये नाही, तर या उंच शिखरं असणाऱ्या ह्या हिमाचल प्रदेशामधील जुलाकांड इथे पांडवांनी बनवलेल्या मंदिरामध्ये आज कृष्ण भेटणार. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. झुला खास गावापासून ट्रेक करत करत आम्ही झुलाकांड कृष्ण मंदिरापर्यंत खूप आनंदमय प्रवास करत आलो. कृष्ण भगवंताचं दर्शन घेतलं. आपण हे दर्शन घ्या. खूप आपल्यासाठी हा भाग्याचा दिवस आहे. तर हे कृष्ण मंदिर 12,000 फूट उंचावरती कुणी बांधले? तर हे मंदिर पांडवांनी इथे एक छोटंसं असं हे तळं बनवलेलं आहे आणि ह्या तळ्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचं मंदिर बांधून ते श्रीकृष्णाला समर्पित केलेलं आहे. तर हे मंदिर कुठल्या काळामधलं आहे? तर पांडव ज्या वेळेला वनवास काळामध्ये होते, वनवासामध्ये असताना त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. असंच मंदिर पांडवांनी पंचकेदार ही मंदिरंसुद्धा पांडवांनीच बांधलेली आहेत, पांडवांच्याच हस्ते हे झालेले आहेत. तर पण ती मंदिरं त्यांनी अज्ञातवासाच्या काळात बांधली नाही, तर त्यांच्या हातून कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं त्यावेळेला खूप नाते गोते सगळे सोयरे खूप जणांची हत्या झाली होती आणि त्या पापाचं प्रायश्चित्त कसं फेडायचं असा भगवान श्रीकृष्णाला त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की तुम्ही शिव आराधना करा, शिवाची उपासना करा, शिवाची तपश्चर्या करा आणि शिवाला प्रसन्न करून घ्या, तुम्ही सगळ्या याच्यातून मुक्त व्हाल. म्हणून ते उत्तराखंडामध्ये आले, त्यांनी शिवाची तपश्चर्या केली, आराधना केली, साधना केली आणि शिवाला प्रसन्न करून घेतले. आणि शिवाने त्यांना 5 वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या याच्यामध्ये दर्शन दिले आणि जिथे जिथे त्यांनी शिवाने त्यांना ज्या शरीराच्या अवयवाचं दर्शन दिले तेच तयार झालेले आहेत, तेच म्हणजे पंचकेदार. पण पंचकेदार यांनी खूप छान मंदिरं त्यांनी बनवलेले आहे का ज्या पंचकेदार दर्शनाचा आजही आपण आनंद घेत आहे, ती पांडवांकालीन आहेत आणि ती पांडवांनी बनवलेली आहेत. तसंच हे कृष्णसुद्धा मंदिर पांडवांनी बनवून ते कृष्णाला अर्पित केलेलं आहे. आज खूप भाग्याचा दिवस आहे, आपल्याला ह्या मंदिराचं दर्शन झालं, तुम्हालाही झालं, मलाही झालं, आपणही आनंद घेतलास. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे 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 राधे.
कांडवर आमा भेटला हा कृष्ण, राधेचा हा श्याम, झाली आमुची ही भेट, राधेच्या श्यामाची झाली आमुची भेट. मन खुलले खुलले झाले किती हे प्रसन्न, मन खुलले खुलले झाले कितीही प्रसन्न. 12,000 फुटावर बांधिले हे मंदिर, पांडवांनी आपुली ही केली ही एक किमयान. मंदिर बांधून समर्पित केले कृष्ण भगवानाला, केले कृष्ण भगवानाला. हिमाचल हे झाले पवित्र कृष्णाच्या चरण स्पर्शान. कितीही गावी हीन ह्या राधे श्यामची किमयान, किती गावी याची हीन राधे श्यामची न. राधे राधे राधे.